Audio Jungle.
महाविकास आघाडीतर्फे महायुतीच्या विरोधात जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. मात्र हा जन आक्रोश मोर्चा म्हणजे उत्तम नाटक. राजकारण समोर ठेवून फक्त विधानसभा निवडणुकीमध्ये गोरगरिबांची मतं घ्यायची व त्यांची दिशाभूल करणारा हा मोर्चा आहे. खोटं बोलून मतदान घेण्याची मानसिकता महाविकास आघाडीची आहे. लोकांची फसवणूक केल्याशिवाय राजकारण हे करू शकत नाही, अशी टीका भाजपचे राळेगाव विधानसभाचे आमदार अशोक उईके यांनी केली आहे.
मध्ये 24 तारखेला राळेगाव येथे महामोर्चा काढला, आक्रोश मोर्चा. आता 27 तारखेला बाभुळगाव येथे महा आक्रोश मोर्चा काढत आहे. खोटं बोलून, रेटू बोलून मतदान घेण्याची मानसिकता त्यांची असल्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा आणि कापसाच्या भावाबाबत नेहमी आणि सातत्याने बोलत असते. शेतकऱ्याप्रती या सरकारची अतिशय चांगली भूमिका असल्यामुळे शेतकऱ्याचा सन्मान केलेला आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजना असो, शेतपीक विमा असो व विविध शेतकऱ्याच्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याची वीज बिल माफी योजना असो, अशा अनेक योजना दिलेल्या असल्यामुळे राजकारण समोर ठेवून फक्त आणि फक्त विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गरिबांची दिशाभूल करायचं, मतदान घ्यायचं आणि नरेटिव्ह सेट करायचा, या बाबतीत त्यांचा बाभुळगाव येथे हो घातलेला मोर्चा आहे. निश्चितच जर प्रामाणिकपणे त्यांना जर मोर्चा काढायचा असता तर कदाचित 1 वर्षापूर्वी काढला असता, 2 वर्षापूर्वी काढला असता, शेतकऱ्याप्रती सहानुभूती दर्शवली असती तर निश्चित मानलं असतं. परंतु निवडणुका असल्यामुळे हे नाटकं करण्याची प्रक्रिया अशी नाटक करतं, उत्तम नाटककार असल्यामुळे पुरके सरांनी गत 20 वर्षामध्ये 1995पासून राळेगाव विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे. 20 वर्षामध्ये त्यांनी या मतदारसंघामध्ये किती विकास केला आणि 10 वर्षामध्ये किती विकास केला, अशा प्रकारची कधी पत्रकारांच्या माध्यमातून जर डिबेट घेतली तर मी निश्चित सांगेल 20 वर्षामध्ये केलेले कामं आणि 10 वर्षामध्ये केलेले कामं हे निश्चित जनतेला सांगेल, जनतेला आवाहन करील का खरं कोण, खोटं कोण, विकास करणारे कोण, दिशाभूल करणारे कोण, अशा प्रकारची स्पष्ट भूमिका माझी असेल. अशा प्रकारचं आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचण्याचं सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो.
भारतीय जनता पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून उद्याचं जे काँग्रेसचं खोटारडं आंदोलन आहे ते आंदोलन त्यांना जसं महाराष्ट्र शासनाच्या आमचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जसंही सोयाबीनचे भाव वाढवलेत, कापसाचे भाव वाढवलेत, हा सर्व शेतकऱ्यांविषयी आपुलकीचा प्रश्न मोकळा केला म्हणून एक आपलं खोटं नाटक करण्याचा उद्याचा प्रयत्न आहे. आणि स्थानिक जे माजी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना ढोलकं चोणकं वाजवल्याशिवाय, लोकांची फसवणूक केल्याशिवाय राजकारण करता येत नाही. फक्त राजकारण म्हणजेच राजकारण करतात आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यासाठी उद्याचा मोर्चा आहे असं मला वाटते.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या STAR NEWS MARATI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क करा. मुख्य संपादक सरफराज पठाण, मोबाईल नंबर 9359650104, 9075856995.